ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, nagar जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh. Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी nagar सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
प्लास्टिक नायलॉन मांजा विक्रेत्यांवर पोलिसांची धडक कारवाई. जिल्हा police अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक दिनेश आहेर व जिल्ह्यातील सर्व police ठाणे प्रभारी अधिकारी यांना आगामी मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील police स्टेशन हद्दीत पक्षी, प्राणी व मानवी जीवितास इजा करणारा व maharashtra राज्यात विक्रीस बंदी असलेला प्लास्टिक, चायना व नायलॉन मांजा विक्री करणारे इसम, दुकानदार यांचे दुकानावर छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखा व police ठाणे प्रभारी अधिकारी यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्लास्टिक, चायना नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांविरुद्ध पाच ते अठरा डिसेंबर या कालावधीमध्ये अकरा गुन्हे दाखल करून त्या त्यामध्ये एक लाख एकोणनव्वद हजार नऊशे रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केलेला आहे. police अधीक्षक राकेश ओला यांनी विक्रेत्यांना शासनानं बंदी घातलेला बेकायदेशीर नायलॉन मांजा विक्री व साठवणूक करू नये. बंदी असलेला मांजा विक्री करताना आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील नायलॉन मांजा खरेदी करू नये असं आवाहन केलेलं आहे.